बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे लिखित रातवा, प्रकरण आठवे. प्रत्येक वर्गात गेल्यावर नव्या नव्या पुस्तकांचा कोरा करकरीत वास हुंगण्यात किती आनंद वाटायचा. नव्या पुस्तकातील चित्र निहाळताना केवढं नवल वाटायचं. नव्या पुस्तकांच्या संगतीतील ते दिवस मनाला भुरळ पाडायचे. अजूनही तो कोरा करकरीत गंध विसरता विसरत नाही. शनिवारी सकाळी शाळा, साप्ताहिक परीक्षेचा दिवस, पेपर असायचा त्या दिवशी. त्याच्या तयारीची केवढी घाई. त्या गडबडीत चिनीमातीच्या दौतीतील शाई अंगावर हिंदकळे, कपडे शाईनी माखून जात. टाकाची भालं निब ऐनवेळी दगादी, खरखर करी, पेपर शाईने माखून जाई, बोटं बरबटत, शेंबड्या नाकाला शाईची दांडगी हौस, जीव चिडचिडा होई. पण तरीही त्या शाई भरल्या पेपराचा पहिला दुसरा नंबर येई तेव्हा ऊर भरून जाई, काळी चुप्पा एवढं होई. ते दिवस म्हणजे शाळा बुडवण्याचे, मार खाण्याचे, बहाणे करण्याचे, खोड्या करण्याचे. तरीही परीक्षेत पास झाले की धावत घरी जाऊन लाडे लाडे आईच्या गळ्यात पडण्याचे. खालच्या शाळेनं आम्हाला भरभरून आनंद दिला, घडवलं, जडवलं. कोंबडी जशी आपल्या पिल्लांना पंखाखाली घेते, ऊब देते, मायेनं कुरवाळून मोठं करते, तशीच ही खालची शाळा. साऱ्या चुका पोटात घेऊन आमच्या बावऱ्या अंतकरणाला धीर देणारी जिव्हाळ्याची आईच ती, हसरी खेळकर. पण वरच्या शाळेत गेलं की एकदम मोठं झाल्यासारखं वाटे. गंभीरपणा आपोआपच येई. सातवीचा वर्ग तिथं भरे. सातवी म्हणजे महत्त्वाची. त्यावेळी व्हर्नॅक्युलर फायनल परीक्षा असं नाव सातवीच्या परीक्षेला असे. तिची केंद्र परीक्षा असे. त्या परीक्षेचं केंद्र कोल्हापूर होतं. हेडमास्तरांच्याकडे सातवीचा वर्ग असे. ते फारच शिस्तीचे होते. अभ्यास घोटवून घेत, इकडे की तिकडे होऊ देत नसत. दंगाबिंगा बंद. खोड्या करायला उसंतच नसे. प्रार्थनेला खालच्या शाळेतील मुलं इथं येत. प्रार्थना संपली की अभ्यास एकी अभ्यासाची गाठ. अभ्यासाचं जोखड मानेवर असायचं. कुजबूजसुद्धा चालायची नाही. हेडमास्तर आम्हाला गणित सोडवायला घालीत आणि मगच आपलं हेडमास्तरकीचं काम तिथंच करीत.
दिप्युटी आई ते या शाळेतच, इथंच खालच्या सोप्यात पोस्ट होतं. मलखांबी इथंच रोवलेला होता. दप्तराच्या पेट्या इथंच होत्या. आम्हाला बसायला आता पाट नव्हते, लाकडी बाक होते. खालच्या शाळेत असताना या बाकावर बसण्याचं आमचं स्वप्न असे. सातवीतल्या पोरांचा हेवा वाटायचा, पण या बाकावर बसणं म्हणजे सुळावर बसण्यासारखं होतं हे त्यावेळी कळायचं नाही. या बाकावर बसण्याचं सुख किती कठीण आहे ते सातवीत आल्यावर कळले. या शाळेचा एक दबाव मनावर होताच. अभ्यासाचं ओझं होतं, शिवाय एका शिस्तशीर हेडमास्तरांच्या वागण्याचं दडपणही होतं. याखेरीज इथलं वातावरण काही वेगळंच होतं. या शाळेच्या पुढं चव्हाटा होता, त्याला होळीचं टेक म्हणत. इथं शिमग्यातली होळी पेटवली जाई. दिवाळीतली सांजी इथंच उडली जाई. दसऱ्याच्या नाटकाचं स्टेज इथंच घातलं जाई. माणसांचा राबता सतत असायचा इथे. शाळेच्या दक्षिण पश्चिमेच्या कोपऱ्यात त्र्यंबकाचं घर होतं. भलं मोठं, लांबच्या लांब. ते ब्राह्मणाचं घर आम्हाला गूढ वाटायचं. शाळेच्या पाठीमागं पुरुषभर उंचीच्या लांब रुंद शिळेवर डोंगर हातात घेऊन उभा असला मारुती कोरला होता. ती शिळा उघडीच होती. शनिवारी माणसं त्याला रुईच्या पानांच्या माळा घालीत. तो शाळेकडे पुढा करून उभा होता. त्याच्यापुढं साखर गुळानं झालेल्या मुंग्यांची नित्य रांग असायची. त्या कोपऱ्यात एवढा मोठा देव तिष्ठत का उभा आहे कळत नव्हतं. चुकार पोराला शिक्षा म्हणून कोपऱ्यात उभा करतात ना, तसा तो उभा होता. शाळेच्या भिंतीच्या चिलटणीत दिवस रात्र त्याला ती जणू शिक्षाच होती. त्याच्या पाठीमागं कंठेश्वराचं पटांगण होतं. तिथं कोणी बुवा आला की कीर्तन होत. महाशिवरात्रीचा भंडारा तिथं होई. गोकुळाष्टमीला तिथल्या चाफ्याखाली दहीहंडी फुटे. एरवी आमच्या खेळांचे सराव तिथंच होत. वरच्या शाळेच्या उत्तर बाजूला चावडी होती. चावडीच्या व शाळेच्या मध्ये दार होतं, पण सतत ते दार बंद होतं. कधीच उघडलं जात नसे. इकडं शिक्षण दिले जात असे आणि तिकडं दंड केला जात असे. दाराच्या पलीकडं काय काय चालत असे त्याचंही दडपण या शाळेवर असे. आम्ही बोललो की त्या चावडीची भीती आम्हाला घातली जाई. चावडीत कोणीतरी तलाठी बसलेला असायचा, पोलीस पाटील असायचा. कधी प्रांत नाही तर मामलेदाराचा बाडबिस्तारा येऊन पडायचा. फौजदार पोलिसांची एकाएकी घोडी यायची. त्यावेळी त्यांना सोजीर सोल्जर म्हणत. कुणातरी पकडून आणलेलं असायचं. त्याच्या अंगावर चुन्याचं पाणी मारून मारलं जाई. पुन्हा कबूल करून घेतला जाई. चावडीवर बोलवलंय म्हणून सण दारात उभा राहिला की काळजात धडकी भरे माणसाच्या. इथंच काहीतरी ठरे आणि पटकीची लस टोचायला डागदर येणार हाय म्हणून तराळ गावभर दौंडी पिटायचा.
माझी खालच्या शाळेतच चौथीपर्यंतची वाटचाल कशी तरी झाली. शाळा शिकेनच याचा भरवसा नसायचा. कामाधामाला माणसं असतील तेवढी पुरच व्हायची नाहीत. माझ्या कोतीची बरीच कामं असायची. डुऱ्यापासून बाद्यापर्यंत कधी अवताचं वालं पोचवायचं, नाडा सोंदूर घेऊन जायचं, पाण्याचा पाट चोखाळायचा, रात्रीचं जेवण घेऊन जायचं, तिथंच रात्र काढायची. निर्जन ओढं ओलांडून जाताना भीती वाटायची, पळत सुटायचं. अंधारातनं कोणीतरी येत असल्याचा भास व्हायचा. घाबरत काळोखातच वस्ती गाठायची. आमची वस्ती तशी आडरानात होती. इकडं भेडसगाव 1.5-2 मैलावर, तर नेरलं 2-3 मैलावर. डाव्या हाताला गुडगंभीर असणारा डरावरचा भैरूदऱ्याचा भेसूर डोंगर. गावापासून जाताना किर्र असा धाकटा ओढा. त्याच्यापर्यंतची अत्यंत एकांताची लांबवर असली जुळ्या जुळ्याने वेढलेली पाणंद ओलांडून जावे लागे. मधला माल तर शिवारापासून सुरू होऊन अस्ताव्यस्त पसरत जाऊन डोंगर पायथ्यांशी धडकत भिडलेला. उघडा बोडका भयान दिसणारा. सांज पडली की इकडं कोणी फिरकत नसे. दिवे लागला तर एकट्या दुकट्याचं काळीज फाटे. मधल्या माळाला कवटाळत वरच्या प्रचंड भैरूदऱ्यापासून धावत येणारा थोरला ओढा तर भल्या मोठ्या खबदाडींचा. वळणं आडवळणं घेत अजगरासारखा सुस्त पडून राहणं हे त्याचं मगरुरीचं ध्यान. पावसाळ्यात तर उसळणारा रानमाळ घुसळणारा पाणलोट घेऊन मस्तवाल बैलासारखा धावत असतो. या ओढ्यात दिवसा मन तरके, काळोखात तर मोठ्या बागुलबुवासारखा उभा. या ओढ्यात शिरलं की माझा थरकाप होई. थरथर कापत घाबऱ्या जीवानं जे डोक्यावरचं जेवण सांभाळत बाहेर केव्हा पडेन असं होई. कधी इतकी भीती वाटे की जेवण सांभाळत धावत सुटे. घशाला कोरड पडे. चोरा चिलटांची भीती, भूताखेतांची धास्ती उरा धडधड वाढवी. हा थोरला ओढा वर चढून आला की परत काळोख पांघरून बसला धाकटा माळ लागे. तोही नेरल्याच्या शिवच्या ओढ्यापर्यंत अकराळ विक्राळ पसरलेला. आमची वस्ती तर खूप लांब राहिलेली. एवढ्या औरस चौरस पट्ट्यात चिटपाखरू नसे. कभिन्न काळोखानं सारं जग पुसून टाकलेलं असायचं. धडधडत्या काळजानं लांब वस्तीवर असल्या दादांना हाक मारी. कधी त्यांच्या कानापर्यंत माझी कातर हाक पोचे न पोचे. असल्या धास्तावलेल्या धावपळीत जेवण हिंदकळे, कोरड्या सांडे. मग दादांच्या रागाच्या काळजीनं धडधड वाढतच राही. तसल्या काळ्याकुट्ट अंधारात वाट दिसत नसे, पण मनाच्या आधारानं नेहमीच्या सवयीच्या अंदाजानं वाटेचा स्पर्श जाणवे. पायाखाली वाट आहे की नाही तेही कळत नसे. हे असं नित्याचं जाणं. चांदण्याच्या रात्री तर टिपूर चांदण्यात सारा भोवताल भयान वाटे. भीतीने कधी अंगात ताप भरे, पायांना ठेचा लागत, पाय मुरगाळत, अंगठा ठेचकाळला की मेंदूपर्यंत झिंझिण्या येत.
काही ना काही काम निघायचंच आणि शाळा चुकायची. तरीही चौथीच्या केंद्रात माझा पहिला नंबर आला. तालुक्यासनं माझ्या गावाचं बक्षीस आलं. गुरुजींना आनंद झाला, पण मला त्याचं फारसं काही वाटलं नाही, कारण बक्षिसादाखल आलेलं पुस्तक हे मोडी भाषेतलं होतं आणि ते मला वाचता येत नव्हतं. कसलं पुस्तक आहे ते कळलंही नाही. तरी त्याच्या कोऱ्या वासानं बरं वाटलं. घरात सांगितलं, पण आईशिवाय कुणाला आनंद झाला नाही. कामाधामानं शिनणाऱ्या आबा, आप्पा, तात्यांना माझ्या बक्षिसाचं काहीच वाटलं नाही. आईला मात्र वाटलं की मी शिकत राहावं. दादांना डोक्यात भाला लागल्यानं अजून सावरता आलं नव्हतं. ते बरे झाले एवढंच म्हणायचं. उगाचच मारणाऱ्यांनी कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नसताना आपल्याला मारलं या संतापानं ते आतल्या आत धुमसत होते, कष्टी होत होते. आई डोक्यातल्या जखमेला काही बाई उगाळून लावी, पण दादांच्या काळजातल्या जखमेला कुठलं औषध आणायचं? घरातलं वातावरण दबवून गेलं होतं. चिंगा अक्काचं लग्न कुणाच्या ध्यानीमनी नसतानाच ठरलं. त्याची एक नवलकथाच होती. दादांचं काही नित्यनेम होते. ते पंढरीच्या विठोबाच्या दर्शनासाठी नेमानं जायचे. एकटेच वाटेला लागायचे, चालत जायचे. कुठं कुठं मुक्काम करीत पंढरी गाठायचे. चंद्रभागेत आंघोळ करायचे. विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्यायचं. विठ्ठलाच्या पायावर डोकं टेकलं की वर्षभराचा सारा व्याप ताप नाहीसा व्हायचा. नव्या उभारीनं वारी करून परतायचे. येताना आम्हाला अबीर बुक्का आणायचे. गोंड्याचे रेशमी करदोडे आठवणीनं घ्यायचे. आईसाठी कुंकू आणायला विसरायचे नाहीत. पंढरीची वारी चुकायची नाही. तसं नरसिंगपूर कोळ्याच्या देवाला गेल्याशिवाय चैन पडायचा नाही. तेथील देव देवळाची कथा सांगायचे. वरून भोकातून टाकला पैसा कसा जाऊन देवाच्या नेमका पायावर पडायचा. दादा पैसा टाकून देव देव करून परतीच्या मार्गी लागायचे. इतक्या लांबच्या देवाचा लळा त्यांना कसा जडला होता कुणास ठाऊक. नरसिंगपूर आडमार्गी दूर. तो देव काही आमचा कुळस्वामी नव्हता की काही नव्हतं. कुळस्वामी जेजुरीच्या खंडोबाला क्वचितच जायचे, पण या देवाला कसलाही नातेसंबंध नसताना दरवर्षी जायचे. याचप्रमाणे त्यांचा आणखी एक नित्यनेम होता. श्रावणातल्या शेवटच्या सोमवारी ते आगाशिवाला जात. आगाशिव हे कराडच्या जवळ कुठंतरी. श्रावण सोमवारी हमखास आगाशिवच्या डोंगरावर जात. आदल्या दिवशी धोतराच्या पदरात डाळ भाकरी बांधून घेत. भल्या सकाळी आगाशिवाच्या वाटेला लागत. बिळाशी मांगरूळचा डोंगर ओलांडून निगडी शिर्शी गावात उतरत. तिथून डोंगरा डोंगराने भाटवडे या गावात मुक्काम करीत. देवळात नाहीतर कुणाच्या तरी सोप्याला रात्र काढीत. कोंबडा आरवला की फटफटीत व्हायच्या आधीच चालायला लागत. सूर्य माथ्यावर यायच्या आधी आगाशिवच्या डोंगरावर पोचत. देवदर्शन घ्यायचं, खिनभर विसावा घ्यायचा आणि पुढच्या श्रावण सोमवारची बोली करून गावच्या ओढीनं निघायचं.
अशाच एका रात्री दादाने भाटवडे या गावी मुक्काम केला. ज्या घराच्या सोप्याला ते उतरले होते त्या लोकांची ओळख झाली. नवरा बायको, दोन मुलं, दोन मुली, साधंसं घर. थोरल्या मुलग्याचा स्वभाव दादांना आवडला. दादांच्या मनात बसला. आगाशिवासने परततानाच एक विचार घोळत राहिला. तो पक्का केला आणि चिंगा अक्काचं लग्न ठरलं. आईनं विरोध केला. आबाला पसंत नव्हतं. आप्पा तात्याही नाखुश होते. सर्वांचं म्हणणं होतं, एवढा लांबचा मुलूक, आपला मुलूक कुठं, तो मुलूक कुठं? देसावरच्या माणसांची चालरीत निराळी. एवढ्या लांबच्या माणसांची धड माहिती नाही. चिंगाला बघायचं झालं तरी येणं जाणं जवळचं आहे का? पोरीला लांब फेकल्यागत होईल. एकटा जीव त्या परमुलकात कसा रमायचा? भावकीतल्या पोरी अवतीभोवतीच्या गावातील डोळ्यांसमोर आहेत. मोडा ते लग्न. पण दादा हट्टी. त्यांच्या मनानं एखादी गोष्ट करायची ठरवलं की ती काळ्या दगडावरची रेग असायची. दादांनी त्या माणसांना शब्द दिला होता. ते पक्क्या निश्चयाने म्हणाले, तोंडातनं थुका गेलाय तो गेलाय, तिचं नशीबच तिथं असलं तर. सारे गप्प बसले. बिचारी अक्का, ती तर लग्नाच्या गोष्टीनंच गोंधळून गेली. मी सहारी बोलणे ऐकत होतो. अक्का लग्न झालं की आपल्याला दुरावणार, तीही फार फार दूर जाणार या कल्पनेनं मी गलबलून गेलो. आईला तर काय वाटत असेल? अक्काला देणार तो गाव खूप दूर, मुलूक निराळा, माणसं निराळी, रीतभात वेगळी. डोंगरा डोंगरांच्या रानमाळावरून जावं लागतं. गाडी घोडं न जाणारं मला कल्पनेच्या खूप पलीकडचं हे वाटलं. न राहून कुणी नसताना आईला म्हणालो, अक्काचं गाव खूप दूर आहे का? 3-4 डोंगर ओलांडून जावं लागतं म्हण. म्या तरी कुठं बघितलंय? दादांना सांग ना, इतक्या लांब अक्काला देऊ नका म्हणून. आता बघतोयच ना हो कसा घोडं गोंधळ चाललाय ते. जीव तोडून सांगितलं तरी बापयाला पटना. आपलाच हे का? जलमभर असंच आपण ठरवलं दुसऱ्याचं काय का होईना. पुरीचं कसं हुयाचं कुणास ठाऊक.
अक्काचं लग्न ठरलं, तीथ ठरली. अक्काच्या मनाचा दादाने विचारच केला नाही. वऱ्हाड न्यायला गाड्या आल्या.
जगरीतीनं करायचं असतात ते सगळे सोपस्कार केले. फारसा उत्साह होता असं नाही. इतक्या लांब कोण जाणार अशी साऱ्यांची भावना होती. कशी तरी गाड्या भरतील अशी तयारी झाली. लग्न म्हटलं की मुलांचा केवढा उत्साह, पण या लांबच्या लग्नाला जायला पोरंही काकू करू लागली. निघण्याची तयारी झाली. गाड्या जुंपणार अशावेळी पाहुण्याकडले मुराळी म्हणाले, एक गोष्ट कानावर घालायची हाय. सांगा की, दचकताय का? पुन्हा आधीच का बोला नाही असं म्हणशीला म्हणून म्हटलं. बोला, अवघड काय त्यात? आमचा चुलता म्हणाला. थोडं अवघड वाटणारच आहे. काय पण? दादाने विचारलं. लग्नात वाजंत्री लावता येणार नाहीत. त्या बोलण्यानं सर्वांना धक्का बसला. असं कसं बोलता? लगीन आहे, वाजंत्र्या बिगार लग्नाला शोभा आहे काही? त्यात आमच्या घरचं हे पहिलं लग्न, माणसं काय म्हणतील? आबा थोडं रागानंच बोलला. थांब आबा, तू पाहुण्यांचं म्हणणं तरी ऐकूया. दादा म्हणाले. गाड्या निघताना केवढा आनंद असायचा, पण इथं वातावरणच गंभीर बनलं. ज्याच्या त्याच्या चेहऱ्यावर नाराजी पसरली. आम्हा मुलांचा तर आनंदच खुडून नेल्यासारखं झालं. मुलांचा आनंद म्हणजे ढोल, ताशे, पिप्पाणी, मोंगना. वाजंत्रीच नाहीत म्हटल्यावर कसलं लग्न? एक एक माणसं बोलू लागली. लग्न म्हणजे पोरखेळ आहे काही? मुलीचं पुन्हा पुन्हा लग्न होणार आहे काय? कसलं पोरीच्या नशिबी लग्न? असं कुठं लग्न असतंय काही? चंद्रुदानं बघून सवरून पाहुणं जोडायचं नाहीत काही? पोरीचा बाप एवढा कशाला भाळला? जलूम गेला आपला, पण बीज वाजंत्र्याचं लगीन बघितलं नाही. एक का दोन अनेक तोंडाने माणसं बोलू लागली. आई म्हणाली, माझ्या पोरीच्या लग्नाचा नुसता खेळ चालवला आहे. तरी म्हणत होतो तसल्या मुलखात पोरीला देऊ नका, देऊ नका, पण ऐकतंय कोण? जणू माझी पोरगी उठून पळायला लागली. लग्नाची घाई होती काय? आबा म्हणाला, हे लग्न होणार नाही, गाड्या घेऊन जा.
साऱ्यांच्या आनंदावर विरजण पडलं. आबाळ ढगाळून कुंद बनावं तसं झालं. उल्हासच मावळून गेला. अक्कानं रडून डोळं सुजवलं. आई दादावर चिडली. आतल्या आत धुमसायला लागली. लग्न म्हणजे ढोल, ताशा, सनई, मोंगना यांच्या तालासुरात उत्साह उधाळून टाकणारा मंगल उत्सव. त्यामुळे लग्न गाजतं वाजतं. लगीन घायला मंगलवाद्याने जिवंतपणा लाभतो. हे कसलं निरस लग्न, चोरून केल्यासारखं. लग्न मोडतं का राहतं अशी स्थिती झाली. मुराळी पाहुणं दूषित झालं. काकुळतीला येऊन आजीजीनं बोललं, पण यात नवऱ्या मुलाची आमची काय चूक? तर कुणाची? आबा उसळून म्हणाला, सबुरी घ्या जरा, पाहुणं काय म्हणत्यात ते ऐका. दादा पडेल आवाजात म्हणाले, चूक तुमची बी नाही आणि आमची बी नाही. मग कुणाची? पत्री सरकारवाल्यांची. त्यांनी काय केलंय? त्यांनी सांगितलंय लग्नात खर्च करायचा नाही, वाजंत्री लावायचं नाही. ते सांगणारे कोण? त्यांचं कशाला ऐकायचं? अव लई बंगाळ आहेत ती माणसं. लावली वाजंत्री तर काय होईल? लावली तर ते येतील, ढोल ताशा फोडतील, लगीनवाल्याला शिक्षा करतील. पाहुण्याला शिक्षा झाली तर चालेल काय? भर लग्नात मोडता आला तर चालेल काय? लग्नाचा एवढा खर्च, लग्न मोडलं तर पाहुणा जीव ठेवील काय? म्हणजे पाहुण्याकडे चूक नाही म्हणा? अजिबात नाही. पत्री सरकारवाल्यांचा आमच्या भागात लई जोर आहे. ते म्हणतात काय करायचं वाजंत्री फाजंत्री, उगाच खर्च, म्हणून त्यांचा विरोध आहे. लग्नात हजर राहत्यात एवढं बी सांगतो. आम्हाला काय वाजंत्री नका आहेत काही? त्यांच्या बी घरचं पहिलंच लग्न आहे. पाहिजे तर वाजंत्री आणू, आले तर येऊ देत पत्री सरकारवालं. माणसासनी हे पटलं. सगळ्यांचा गैरसमज कमी झाला. दादा म्हणाले, मग आवरा तर, जुपा गाड्या, होईल ते होईल. तिळा तांदळाच्या गाठी आहेत ह्या, कुणी तोडतो म्हटलं तर तुटायच्या नाहीत. चकचकीत भिंगाच्या रेशमी झुलाने नटवल्या बैलगाड्या आगाशिवाच्या वाटेला लागल्या. माणसं नाराज होती. आई अक्काच्या डोळं भरल्या चेहऱ्याकडे पाहून डोळं पुशीत होती. काय करून बसलो या चिंतेनं दादा गाड्यांच्या मागून उन्हातून चालत येत होते, खिन्नपणे, जड पावलानं.
पोरं हिरमुसून गेली होती. गाड्या मुक्या झाल्या होत्या. बैलांच्या गळ्यातील घुंगरू वाजत होते, पण एरवी वाटणारा उल्हास नव्हता. दिवसभर गाड्या चालल्या होत्या. डोंगर लागत होते, मागं पडत होते. आम्ही नदीकाठची माणसं, हिरव्यागार मुलखातली. हे तर कोरडे माळ, उदास वृक्ष, फुपाट्याच्या वाटा. किती गेलं तरी झाडझुडही लागत नव्हतं. भयान वैरान मुलूख तरीही जवळ येत नव्हता. आईचं आतडं तळमळत होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.